नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs आपलं स्वागत आहे. आज आपण गाठी बनवणार आहे. तर बघा, मी इथे एक वाटी घेतलंय साखर आणि ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. इथे आपण अर्धी वाटी पाणी घालणार आहोत आणि इथे गॅसची फ्लेम चालू केली आहे मी बघा. आणि हे आपल्याला आता पाक करून घ्यायचं आहे. हा आपल्याला छान आता हा पाक करून घ्यायचा आहे कडक. आणि इथे बघा, मी आप्पे पात्र घेतलेले आहे. आता ह्याला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आम्ही आप्पे पात्राला तेल लावून घेते, म्हणजे आपली गाठी चिकटणार नाही. आणि आपल्याला दोन करायचे आहेत, एक छोटी करायची, एक मोठी करायची. इथे बघा, आपण दोरा लावणार आहोत. इथे बघा, मी दोरा लावून घेतलेला आहे, थोडंसं तेल लावलेलं आहे. आणि आता ह्याला पण आपण दोरा लावून घेणार आहोत. इथे पण आपण दोरा लावून घेतलेला आहे. पाक चांगला घट्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे बघा, आपण कलर टाकणार आहोत थोडासा. आपण कलर कालवलेला आहे, कलर टाकणार आहोत आपण. छान कलर आलेला आहे. चांगला अजून घट्ट पाक करायचा आहे आपल्याला. इथे बघा, पाक आपण झालाय का नाही आपण बघणार आहोत. हे बघा, खाली येतोय म्हणजे अजून कच्चा आहे, अजून थोडा व्हायचा आहे. हे बघा, आपलं चांगला पाक झालेला आहे. आता आपल्याला ह्यो याच्यात टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आपला पाक असा छानपैकी झालेला आहे घट्ट. आता आपण याच्यात टाकून घेणार आहोत.
मस्तपैकी आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. बघा आता या आपलं झालंय छोटे आणि मोठी गाठी. इथे बघा आपल्या गाठी आता गार करायला ठेवलेल्या आहे. आपण गार केल्यानंतर आपण त्यांनी काढणार आहोत. तर इथे बघा आपली अशी गाठी तयार झालेली आहे. बघा घरच्या घरी गाठी तयार केली आम्ही. आणि बाहेरच्या किती वर्ष, 2 वर्षाच्या 3 वर्षाच्या असतात त्या, मग त्याच्यावर धूळ वगैरे बसलेली असते, मग ते आपल्याला खाता पण येत नाही. आणि मग ही आपण घरच्या घरी करू शकतो ही गाठी. तर बघा आपण ही गाठी अशी काढलेली आहे. हे बघा, ही छोटी केली आहे गाठी, एक मोठी केलेली आहे. इथे बघा घरच्या घरी गाठी तयार केलेल्या आहे आणि खूप छान गाठी, अगदी 10 मिनिटं पण लागत नाही त्याला, इतक्या छान गाठी होतात घरच्या घरी. तुम्ही करून पहा. आणि ह्याला कसं आहे, एका वाटी साखरेमध्येच आपण 2 गाठी करू शकतो. आणि तुम्ही करून पहा अशा घरच्या घरी गाठी, अगदी गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी केल्या तरी चालतात, इतक्या झटकनी होतात या. आणि पहा, तुम्ही करून पहा, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर Varsha's Kitchen and Vlogsला subscribe करा. धन्यवाद.